स्टार्ट. मी आता सातारा शहरातल्या असल्या राजवाडा या ठिकाणी असून या ठिकाणी छत्रपती उदयनराजे भोसले खासदार यांच्या वाढदिवसानिमित्त रिक्षा संसरी स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. या मोठ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी रिक्षा स्पर्धा च्या निमित्ताने रिक्षाचे मालक चालक या ठिकाणी मोठ्या सहभागी झाले आहेत. यामध्ये पाहायला गेलं तर रिक्षा सौंदर्यामुळे कोल्हापूरची ही रिक्षा दोन हजार पंचवीस कोल्हापूर रिक्षा सौंदर्य स्पर्धेत असलेली रिक्षा आहे. त्याचं पाहायला गेलं तर या ठिकाणी आकर्षणाचा विषय बोलतोय. त्यामध्ये या रिक्षामध्ये पाहायला गेलं तर या गडकोट किल्ले वाचले पाहिजेत अशी थीम केली पाहिजे. रिक्षावर आपण पाहू शकता की अनेक प्रकारच्या नक्षीकारी काम केलेलं आहे पाहायला मिळत आहे. त्याबरोबर या रिक्षाच्या आतमध्येही मोठ्या फॅसिलिटीच्या पॅसेंजरला दिल्या जातात. ज्या ग्राहक आहेत रिक्षामध्ये त्यांच्यासाठी अनोखी आधुनिक सोयी या ठिकाणी आपल्याला पाहिलं तर पाहू शकता. या ठिकाणी या अनेक काही काय आहे, फ्रीज आहे, मोबाईल आहे, टॅब आहे आणि असे उपक्रम उपक्रम आहे उपक्रम आहेत की या रिक्षामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या रिक्षाचे जे मालक आहेत ते आपण त्यांच्याशी थेट संवाद साधत आहात. तर आर जी ए या रिक्षाचे मालकाचे चालक आहेत. त्या रिक्षामध्ये एक आणखी महत्त्वाची गोष्ट सांगायची पाहायला गेलं तर त्या ठिकाणी पाहिलं तर दे महालक्ष्मी जे कर करवीर निवासनी महालक्ष्मी कोल्हापूरचे आहे त्यांची एक प्रतिमा असलेलं मंदिर या ठिकाणी पाहायला मिळते, ज्या आर्टिस्ट असलेल्या शिंदे यांनी साकारलं आहे. या आकर्षणाचा विषय महत्त्वाचा आहे. थेट पाहू शकता यामधून या महालक्ष्मीच्या दर्शन या ठिकाणी पाहतो आपण. या ठिकाणी आर के रिक्षा चालक आहे, आपण थेट संवाद साधणार. काय सांगाल या ठिकाणी आपण या ठिकाणी रिक्षा स्पर्धेमध्ये या ठिकाणी आणले आहेत, या रिक्षाचं वैशिष्ट्य काय सांगाल?
प्रथमतः मी सातारकरांचं अभिन आभार मानतो की त्यांनी ही स्पर्धा तिथेच चालू केली. आम्हासी या स्पर्धेसाठी बोलवल्याबद्दल यांचे पहिला मी आभार मानतो. प्रथमतः तुम्ही पा पाहता मी या स्पर्धेत तीन चार वेळा आलेलो आहे साताऱ्यात आणि साताऱ्याकरांचं प्रेम हे अतिशय प्रेयसरी आहे. आता यात तुम्ही पाहू शकताय श्री महालक्ष्मी करवीर निवासी यांची प्रतिकृती दाखवलेली आहे. जी कोल्हापुराची महालक्ष्मी आहे तिची प्रतिकृती. त्यानंतर सर्व कोल्हापूरचे शाहू महाराजांचे इतिहास यात गाडीत दाखवलेला आहे. पन्हाळगड व कुस्तीचे मैदान दाखवले आहे. आत तुम्ही पाहू शकताय कस्टमरला कमीत कमी पंचेचाळीस फॅसिलिटी आहेत गाडीत. पंचेचाळीस फॅसिलिटी ए सीपासून लॅपटॉपपासून सर्व सुविधा आहेत. सुई दोऱ्यापासून परत पेस्टिंग ट्यूबपासून बूट पॉलिशपासून अशा एक पंचेचाळीस फॅसिलिटी आपल्या गाडीत आहेत. ज्याने आणि ही गाडी या दोन हजार पंचवीसला प्रथम क्रमांक चार जागी प्रथम क्रमांक झाले. बेळगाव, कोल्हापूर, जयसिंगपूर, परत संकेश्वर या स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकून ही ही गाडी इथे आलेली आहे. हे पाहू गाडीचं पाहू शकता तुम्ही, वरचं डेकोरेशन वगैरे मॉडिफाय हे केलेलं आहे. या गाडीला सहा लाख रुपये खर्च केलेला आहे. आणि गाडीचं फक्त वैशिष्ट्य काय, गाडी ही मोबाईलवर चालू बंद होते ही प्रथमतः, आणि सी सी टी कॅमेरा सुद्धा आहेत गाडीला. सगळ्या गोष्टींना गाडी.